महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांच्या हस्ते 78 किलोमीटर धाव पूर्ण करणाऱ्या धावपटूंचा सत्कार करण्यात आला.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपल्यानंतरही देशभक्तीची ज्योत अखंड तेजोमय ठेवत चॅलेंजर स्पोर्ट्स फाउंडेशन सोलापूरतर्फे यावर्षी 78 किलोमीटर अल्ट्रा रनिंगचा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. रन फॉर नेशन या घोषवाक्याखाली आयोजित या पर्व 4 मधील धावण्याचा कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सुरू होऊन 15 ऑगस्टच्या पहाटेपर्यंत सलग 12 तास धावून पूर्ण करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता पूजा लॉन सिद्धेश्वर वनविहाराजवळील पोद्दार स्कूल परिसरातून झाली. दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता याचा समारोप झाला. या कार्यक्रमाकरता पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. दरम्यान 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता सोलापूर महानगरपालिका इथं ध्वजारोहणनंतर 78 किलोमीटर धाव पूर्ण करणाऱ्या सर्व धावपटूंचा महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त आशिष लोखरे, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, आरोग्य अधिकारी राखी माने आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाचं आयोजन चॅलेंजर स्पोर्ट्स फाउंडेशन सोलापूर यांनी केलं असून यांच्या प्रयत्नामुळे सोलापूर शहराची देशभरात देशभक्तीपूर्ण आणि खेळाडू वृत्तीची ओळख आणखीन मजबूत झाली आहे. यावेळी संस्थेचे प्रमुख आतिश शहा आणि चंद्रशेखर गायकवाड आदी उपस्थित होते.